तर या सर्व राड्यासंबंधात Deepak Kesarkar यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. मनसे आणि शिवबाठामध्ये जो राडा झाला त्या राड्याला संजय राऊत जबाबदार असल्याचं Deepak Kesarkar यांनी म्हटलेलं आहे. मनसे आणि शिवबाठामध्ये ठाण्यामध्ये जो राडा झालेला आहे या राड्याला संजय राऊत जबाबदार असल्याची टीका Deepak Kesarkar यांच्याकडून करण्यात आली आहे. मनसे आणि शिवबाठामध्ये काल ठाण्यामध्ये शिवसंकल्प मेळाव्यादरम्यान राडा झाला होता आणि या सर्व राड्याला राऊत जबाबदार असल्याची टीका Deepak Kesarkar यांच्याकडून करण्यात आली.
हा इंटरनल मामला आहे दोघांचा आहे. मला असं वाटतं की कोणाच्याही गाडीवर चिखलफेक वगैरे होऊ नये, पण काही स्टेटमेंट काढले तर मग लोकांचा सुद्धा उद्रेक वाढतो. त्याच्यामुळे आता ही संजय राऊत स्टाईलने बोलायचं त्यांनी बंद केलं पाहिजे, मग हे सगळं प्रकरण थंड होईल. कारण मला जे उद्धव ठाकरे साहेब माहिती होते, ज्यांच्यामुळे मी बाळासाहेबांच्या विचाराला प्रेरित होऊन शिवसेनेमध्ये गेलो, ते असं कधीच बोलत नव्हते. त्यांच्याबद्दल मी नेहमी आदर ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की ते जर संजय राऊत स्टाईलमध्ये बोलायला लागले तर उत्तर सुद्धा समोरून येणारी तशीच वाईट आहे, जे त्यांच्या कीर्तीला आणि ठाकरे फॅमिलीच्या एकंदर जे आजपर्यंतचा इतिहास आहे त्याला न शोभणार आहे.